मनमाड-इंदोर रेल्वे भूसंपादनाविरोधात शेतकऱ्यांचा एल्गार, चाळीसगाव चौफुलीवर रास्ता रोको. तहसीलदारांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित. नवीन मनमाड-इंदोर रेल्वे लाईनसाठी सुरू असलेल्या भूसंपादन प्रक्रियेतील जमिनीच्या दरांना विरोध करण्यासाठी मालेगाव आणि नांदगाव तालुक्यातील शेतकरी दिनांक 15/12/2025 रोजी रस्त्यावर उतरले. शेखर बाळासाहेब पगार यांच्या नेतृत्वाखालील नवीन मनमाड-इंदोर रेल्वे लाईन संघर्ष समितीने चाळीसगाव चौफुली येथे तीव्र रास्ता रोको आंदोलन छेडले.
आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे असं कसं देत नाही? कोण लढेगा? कोण लढेगा? कोण जीतेगा? कोण लढेगा? कोण जीतेगा?
2 ते 2.5 महिन्यापासून आम्ही प्रत्येक कार्यालयाशी संपर्क साधून आहोत. प्रत्येकाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आजपर्यंत कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्याने जबाबदारी घेतली नाही. आपल्या देशात शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं आणि शेतकऱ्याला आज भीक मागायची वेळ आली आहे. तर या प्रशासनाचा आम्ही सर्व शेतकरी बांधवांमार्फत जाहीर निषेध करतो आणि ज्या ठिकाणी हे मोजणी अधिकारी गेलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांच्या गाड्या जाळू आणि भविष्यात जर त्यांच्या जीवाशी काही संबंधित काही झालं तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, याची या प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.
ज्यामुळे या भागात मोठा तणाव निर्माण झाला. रेल्वे लाईनसाठी संपादित होणाऱ्या जमिनींना प्रति हेक्टरी 2 कोटी रुपये बाजारभाव मिळावा. विहिरी, निवासस्थान, कांदाचाळ, गोठा यांसारखे बांधकामांचे वेगळे आणि चालू दरानुसार मूल्यांकन करून नुकसान भरपाई मिळावी. प्रकल्पबाधित शेतकऱ्याच्या कुटुंबातील एका सदस्यास शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावे. बाजारभावावर तीव्र आक्षेप. समितीचे अध्यक्ष सुनील सोनू शिंदे आणि इतर प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मालेगाव महानगरपालिका हद्दीतील मौजे सायणे बुद्रुक येथील बिनशेतीलायक जमिनी रेल्वेसाठी संपादित होत आहेत. या जमिनींवर अनेक कॉम्प्लेक्स, हाऊसिंग सोसायट्या आणि पॉवर लूम इंडस्ट्री विकसित झालेल्या आहेत. सन 2013मध्ये याच भागातील जमिनीला केवळ 15 लाख रुपये प्रति हेक्टर म्हणजेच 37.5 लाख रुपये प्रति हेक्टर बाजारभाव मिळाला, जो शेतकऱ्यांची चेष्टा करणारा आहे. त्याचवेळी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित झालेल्या सायणे बुद्रुक येथील जमिनीला 7900 रुपये प्रति चौरस मीटर, जवळपास 1.5 कोटी रुपये प्रति हेक्टर इतका बाजारभाव मिळाला होता. या विषम दरांमुळे शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत जोपर्यंत तहसीलदार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केला.
अखेर मालेगाव तहसीलदारांनी घटनास्थळी धाव घेत रेल्वे भूअधिकरण थांबवण्याबाबत लेखी आश्वासन दिले. प्रशासनाकडून लेखी हमी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी आपले रास्ता रोको आंदोलन तात्काळ स्थगित केले. संघर्ष समितीचा इशारा, बळजबरीने जमीन संपादन करण्याचा किंवा मोजणी करण्याचा प्रयत्न झाल्यास मोठा असंतोष निर्माण होईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
आज आम्ही चाळीसगाव फाट्यावर, मालेगावच्या या धर्तीवर आमच्या शेतकरी राजाचं जे प्रश्न आहे, हे जे सरकार त्यांना मारायला निघालेलं आहे, हा शेतकरी राजा कुठल्याही पद्धतीने जगला नाही पाहिजे अशी तंतोतंत व्यवस्था ज्यांनी केलेली आहे, सर्वप्रथम या सरकारचा आम्ही लोकशाही धडक मोर्चातर्फे जाहीर निषेध करतो. आमचं या आंदोलन हे करण्यामागचा प्रमुख उद्देश असा आहे, जो हा न्यू मनमाड-इंदूर रेल्वे मार्ग या ठिकाणून त्या कोपऱ्यापर्यंत जात आहे, आमचा अजिबात या रेल्वे मार्गाला, या देशाच्या सुव्यवस्थेला, ही देशाची भरभराट जर होत असेल त्याला आमचा विरोध नाही, परंतु तुम्ही आमच्या बाप दादाची जमीन, आमच्या शेतकरी राजाची जमीन तुम्ही जर कवडी मोल भावाने घेत असाल, ज्या वेळेला राष्ट्रीय महामार्ग जातो 1.5-1.5 कोटी फक्त प्रति चौरस फूट म्हणून तुम्ही त्या ठिकाणी लाभ देतात, तर आमच्या एकर एकर जमीन तुम्ही ज्या ठिकाणी जाणार असाल त्याला 8 लाख रुपये, ग्रामीण भागामध्ये 4 लाख रुपये, तुम्हाला लाज वाटली पाहिजे सरकार म्हणून.